माहूर नगर पंचायतीच्या नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीची बैठक 14 फेब्रुवारी रोजी नगरपंचायतीच्या सभागृहात पार पडली. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे फिरोज दोसाणी यांची नगराध्यक्षपदी व शिवसेनेचे ज्ञानेश्वर लाड यांची उपनगराध्यक्षपदी निवड झाली. पीठाधीन अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांच्या अध्यक्षतेत सकाळी 11 वाजता बैठक सुरू झाली. नगराध्यक्ष पदासाठी मतदान झाले. त्यात नगराध्यक्ष फिरोज दोसाणी यांना 10 तर काँग्रेसचे नगरसेवक प्राचार्य राजेंद्र केशवे यांना 6 मते पडली. एकमेव नगरसेवक असलेल्या भाजपाचे सागर महामुने हे तटस्थ राहिले. उपनगराध्यक्ष पदासाठी ज्ञानेश्वर लाड यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने त्यांची बिनविरोध निवड झाली. नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष पदाच्या निवडीसाठी तहसीलदार तथा मुख्याधिकारी किशोर यादव, कार्यालयीन अधीक्षक वैजनाथ स्वामी व अभियंता प्रतीक नाईक यांनी पीठाधीन अधिकाऱ्यांना सहकार्य केले. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.